शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवून टाकतो, कारण मी सवलत देतो. सवलत द्यायला वेळ मिळाला नाही, सवलत दिली नाही. अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना मी सोबत राहत होतो, अध्यक्ष होते ना. मी म्हणत साहेब काही करा, जाहीर सभेत बोललो, समोर कोणाने सांगितलं तुम्ही काही करा, शेतकऱ्याला दहा तास दिवसाला द्या. देऊ की म्हणले, द्या द्या. दोनदा मुख्यमंत्री झाले, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. ताकद खूप होती, अनुभव होता, पण वापर शेतकऱ्यासाठी केला नाही. हे खेदानं सांगावं लागतं. आजही लाईट शेतकऱ्याला फक्त सहा तास मिळते, रात्री येते, ट्रिप होती, कवाय जाते कवाय येते, त्याचा काही हिशोबच नाही त्या लाईटचा. आणि बिल चार तीन महिन्याला बिल केलं, तीन महिन्याला शेतकऱ्याच्या हातात पैसे येऊ शकत नाही. कोणताही सीझन तीन महिने नसतं. आणि तीन महिन्यात नाही भरलं बारा टक्के व्याज, सहा महिने झालं चौदा टक्के व्याज, वर्ष झाली की अठरा टक्के व्याज. ही पद्धत आहे का? शेतकरी व्यवसाय आणि शेतकरी हे अडचणी झाले, त्याला सवलत दिल्याशिवाय पर्याय नाही, दिले पाहिजे. आमच्या राहुलजी गांधीनं काल जाहीर केलं, गॅरंटी पत्र काढलं, शेती कर्ज पूर्ण माफ करू आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करू. स्वामी आयोगाच्या शिफारशी लागू केल्या तर शेतकरी शेती व्यवसाय फार सदर होईल. त्या शिफारशी अशा आहेत, शिफारशी चांगल्या केल्या म्हणून चांगल्या केल्या म्हणून तीन महिन्यापूर्वी पंतप्रधानांनी स्वामीनाथनला भारतरत्न दिलं, परंतु त्यांच्या शिफारशीची अंमलबजावणी केली नाही, हे दुर्दैव आहे. मित्रो, पंधरा वीस वर्षाखाली जे मालाचे भाव होते त्याच्यापेक्षा कमी आहेत. बियाणाचे भाव वाढले, खताचे वाढले, औषध वाढले, प्रत्येक गोष्ट वाढली. निश्चितच याच्यावर मार्ग काँग्रेस काढेल. देशामध्ये राज्यात काँग्रेस सत्ता येऊ द्या. विशेष म्हणजे आमचे उमेदवार वसंतराव चव्हाण एक निष्प्रभ माणूस, एक सज्जनग्रस्त, आणि आमचे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे प्रमुख सगळे यांनी भाऊला मग विचारलं की वसंतराव चांगले आहेत द्या. आज या ठिकाणी मी उल्लेख करतो, उद्धव साहेबांच्या शिवसेनेची जनता समोर बसलेली आहे, काँग्रेसचे आहे आणि आमच्या डॉक्टर साहेब म्हणजे सुनील साहेब यांचे पण आहे. म्हणजे पटकन पळून गेले. अरे असं कसं माणसाला सोडून जातात? एवढी बेमानी, एवढी बेमानी तेव्हा मान्य नाही आहे. बेमानी मोठे माणसं करतात ते सिद्ध झालं की मोठे माणसं बेमान असतात, असं लोकांनी सिद्ध करून टाकलं. परवा म्हणले एका गावात गेले, माझं मीठच खराब म्हणले, म्हणजे कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता गेले नाही भाजपमध्ये. आणि त्या कार्यकर्ते म्हणले तू मीठ कोणाचं खाल्लं बापू? काँग्रेसचं मीठ खाल्लं, या या जिल्ह्यातल्या लोकांचं गरिबाचं मीठ खाल्लं, सत्ता ज्याने दिली त्यालाच म्हणतं मीठ खावे. अहो तुम्ही मीठ खाऊन तुम्ही काँग्रेसला धोका दिलात, सोनियाजीला धोका दिला. चर्चा न करता सेकंड टाइम तुमचं नाव आलं, सोनियाजीने तुम्हाला सीएम केलं, विसरलात? एका मिनिटात पळून गेलात. निश्चित सोयरेहो, मी दहा वर्षे चौदा वर्षे जिल्हाध्यक्ष होतो, परत व्हायची गरज होती. याने काय केलं, काँग्रेस ताब्यात घेऊन परत परत काँग्रेस चालू लागला. लक्षात आलं माझ्या, मी नानाभाऊला विनंती केली, साहेब अशोकराव पळून गेले पण काँग्रेसच चालवायचं म्हणलं. विनंती केली नानाभाऊला, नानाभाऊला दोन मिनिटात बाळी प्रचार केली. हे काय धंदा? अरे तुम्ही भाजपमध्ये गेला, भाजप काम काय मानणार नाही, काँग्रेसची ठरव काय करताय, काँग्रेसचा भाग का घेताय तुम्ही, तुम्हाला सोबत नाही, एवढ्या खालच्या स्तराला जाता, मग तुम्ही त्या पक्षात गेले ते काम करा ना. लोक अडवतात लोक. मी काल वाघीला गेलो, चार दिवसाखाली वाघीला गेलो, पंचवीस लोक गेटवर उभे गावाच्या. अरे काय भानगड, माणूस काही घटना झाली का? उतरलो, तुम्ही आला का म्हणे. त्या अशोक चव्हाण परत आलो म्हणून आम्ही थांबलो होतो, काम गावात येऊन द्यायचं नाही, आता तुम्ही सोबत आता आला म्हणजे मला गावात गावात आपलीच वाघी शेजारी, वाघीचे माणसं इथं आले असेल सोरे, मला घेऊन गेले गावात, काय आमचं सध्याचे नाही, लोक घेऊन गेले, काहीच म्हणजे नाही. तारीफ केली त्यांनी उमेदवाराची, आमच्या वसंतराव चव्हाणांची. निश्चित राहुलजी गांधी शेतकऱ्याची हमी घेतली, कर्जाची हमी घेतली, गरीब महिलांना वर्षाला एक लाख रुपये खात्यात जमा होतील, सुशिक्षित बेकार यांना वर्षाला एक लाख विद्यावेतन, हे चांगले काम आहे, एवढा हमी घेतली. आणि रोजगार हमीच्या कामाला चारशे रुपये हजेरी, काम नसेल तरी देतील. भाऊ, मी राहुलजी समोर हा प्रश्न मांडत होता. अशोकराव साहेब प्रमुख होते, आम्ही वीस लोक होतो, पालकमंत्री डी पी सावंत होते, महापौर सदानंद होते, साक्षीदार. मी काय प्रश्न मांडला, शेतकऱ्याला शेतीमध्ये अडचण आहे, अडचण आहे, शेती करायचं आहे, काय करावं म्हणले, पाच एकर एक लेबरच्या गव्हर्नमेंटचा पगार कोण भरेल, इमारतीचा पगार गव्हर्नमेंट भरेल म्हणलं, काय दहा एकर दोन द्या. ही मागणी मी मांडली तर राहुलजी काय म्हणले, तुम्ही बात करताय तर नेता कधी मेरे को पुराने म्हणे. राहुलजी बोलले, कारण मी जे मागणी मांडल्या ते त्यांना मान्य आहे म्हणे, पण सत्ता नंतर आली नाही. चौदाला हे लपट मोदी आला, लपट खोटं माणूस आला, त्याच्यामुळे आपण मागे पडलो, शेतकरी अडचण झाला. जास्त बोलत नाही, जास्त वेळ घेत नाही भाऊ.